सन दोन हजार पंचवीस कर्तृत्वान महिला डॉक्टर अनिसा तांबोळी, गादेगाव, पंढरपूर. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणजे पंढरी. याच नगरीतील गादेगाव या ठिकाणी वैद्यकीय मेडिकल ऑफिसर म्हणून डॉक्टर अनिसा समीर तांबोळी, एम बी बी एस या तब्बल सहा ते सात वर्ष झाली रुग्णांना सेवा देत आहेत. कोरोनाच्या काळात चोवीस तास सतर्क राहून मृत्यूची भीती न बाळगता रुग्ण हेच परमेश्वर मानून हजारो लोकांचे प्राण वाचवणारी हीच रणरागिणी अनिसा तांबोळी. तब्बल सात वर्षात प्रामाणिक सेवा, रुग्णांशी व समाजाची सलोख्याचे संबंध जपून रुग्णाची मने जिंकली. म्हणूनच त्यांचे अगदी कष्टाचे फळ म्हणून अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी कर्तृत्वान महिला पुरस्काराने त्यांना सन्मानित केले. हा पुरस्कार मराठा सेवा संघ यांच्या वतीने माननीय श्री दिलीप स्वामी, कलेक्टर संभाजीनगर, माननीय कुलदीप जंगम, जिल्हा मुख्य कार्यकारी यांच्या हस्ते त्यांना प्रदान केला. यापूर्वीची अफलातून त्यांची कामगिरी गौरवास्पद. P S C I S O मानांकन प्राप्त, डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्काराने सन्मानित, प्रस्तुती पुरस्कार, कल्याण शस्त्रक्रिया पुरस्कार, कायाकल्प पुरस्कार दोन वेळा, एक लाख रुपये रोख रक्कम. माननीय श्री स्वामी सर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्या वतीने दोन हजार बावीस तेवीस रोजीचा जन संजीवनी अभियानांतर्गत पुरस्काराने सन्मानित. म्हणूनच महिला होकर लढना सीखा, औरों का सदा सम्मान किया, सुख दुख सहना सीखा, इसी का फल तुम्हें मिला. कर्तृत्वान महिला, तुम्हें सच्चे दिल से सलाम.